दादा, तिकडे कुठे चालला तू?
I मसाला बसायचं आता.
चहा करून दे मग. म्हणा चहा, म्हणा चहा.
हालत नव्हते तिथून, बसले ते बस चिपकले होते मेनावानी. मला आता मेन उठतच नाही. फुटाण्याचे काम करता रे तुम्ही, लय हे करता रे. खरंच तुम्ही काहीच कामाचे नाही, डोके बिसडले तुमची. नसते फुटाणे करायचं सांगत आहे, यायचं फोनच फोडते मी एक दिवस.
बसलं पाणी सांडून आता मस्त आहे जागेवर. <laughs> एखादं कोणी म्हण किती देवाचं लेकरू आहे. <laughs>
हा चोपडापणा करतो नसता. सरक बाजूला. सू केली का ना? लक्ष करायला सांगायला समजत नाही का तुला? हा.
आता थोडी करेल त्यांना, पहिले करेल ती मला त्या टायमाला.
हा, आता केली त्यानं.
नाही, आता नाही करेल. अरे झाडू काढतो काय तू आता?
हाय का घरा यायला? हा ना, कुठं झोपू घालशील? टॅरेसवर का? हा, मी काय म्हणते, टॅरेसवर घालशील का झोपू?
पळला.
खातच नाही ते काय ते काय. खाल्ला असतं तर गोष्ट वेगळी होती.
ते दूध बी गरम करताना जरा शरीरात शरीरात खाऊन घालायला त्याला आज.
सरक बरं माझं व्हिडिओ नाही तर तुला चोरून दाखवलं पाठीमध्ये जायचं. तू निघ पहिला सटक इथून तोंडा पडून नाही.
चाल दादा, इकडे चाल, माझ्याकडे चाल. चॉकलेट घे, चॉकलेट. चॉकलेट घे दादा, चॉकलेट.
हा, ते चॉकलेट काय?
हा काय?
सूर केली त्यानंतर तिकडे हा ना, चोपडेपणा कसा करतो चोपडेपणा.
चाल दादा, माझ्याकडे चाल. दादा, माझ्याकडे चाल.
इकडं इकडं पाठीमाग पडशील एखाद दिवशी गॅसवर.
इकडे चाल. चॉकलेट खायचं होतं ना दादा तुला? हो दादा, चॉकलेट खायचं आहे? कुठे आहे मग आता? हा.
चॉकलेट कुठे आहे मग आता? हा, चॉकलेट कुठे आहे? चॉकलेट कुठे आहे?
निकीच्या दरवाजाकडे आहे.
हा.
निकीच्या दरवाजाकडे आहे ना.
हा, चल टाटा बाय मित्रांनो म्हणा. टाटा कर, टाटा कर, टाटा टाटा कर. तर बाय म्हणा, टाटा कर. हा, काय काय? हा, बाय. तर टाटा कर. दोन दोन हाताने आले की डायरेक्ट.